Satara runners फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आयोजित केली जाणारी सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा आज संपन्न होत असून स्पर्धेचे हे तेरावे वर्ष असून स्पर्धेचा प्रारंभ आज सकाळी साडेसहा वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेचा शुभारंभ खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले, स्पर्धेचे मुख्य प्रायोजक असलेले जय बालाजी ग्रुपचे संचालक श्री गौरव जजोदिया यांच्या उपस्थितीत झाला. या स्पर्धेत देश विदेशातील आठ हजार धावपटूंचा सहभाग असून या मॅरेथॉन स्पर्धेला खासदार udayanraje भोसले यांच्या हस्ते फ्लॅग ऑफ करून सुरुवात करण्यात आली. हम योद्धा अशी या मॅरेथॉनची थीम आहे.
हा, बोल ना. हा हा. बोंबलत नव्हते आणि संपलं आता.
Shekhar Ghorpade.
Good morning everyone.
आम्ही असं बसलो होतो आणि मी म्हणलं, समजा इथं आपण एक fitness काहीतरी इव्हेंट आपण जर चालू केलं तर त्याला त्याचं रूपांतर कशात होईल, आणि त्यातून निर्मिती झाली hill मॅरेथॉनची.
Satara Hill Marathon, Satara Hill Half Marathon, J B G sponsored and powered by Manas. आपण पाहतोय की खूप वेगात सुरू झालेली आहे and from commentary team, I am Doctor Adish Patil.
आज एवढं बरं वाटतं.
We are here to आम्ही तुमचे महाभारतातले संजय आहोत.
आज या ठिकाणी माझी बहीण आदिती आहे, आता ती या
तुम्हाला आता मॅरेथॉनमध्ये काय चाललंय त्याबद्दल तुम्हाला अपडेटेड ठेवणार आहे.
संपूर्ण अध्यक्ष आहे या हिल मॅरेथॉनची.
आणि आता पहिला रनर आपला समर्थ रनर समर्थ मंदिरचा चौक क्रॉस करून पुढं चाललेला आहे, बोगदा खेळत आहे.
पण खूप ठिकाणाहून एवढ्या मोठ्या प्रमाणावरती, म्हणजे देशभरातून तर आहेच रिस्पॉन्स, पण
आता सातारा हिल मॅरेथॉनच्या थोड्या ट्रॅकबद्दल मी सांगतो.
परदेशातनं पण अनेक लोक जे इथं येतात, याचा संपूर्ण हिल मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात.
Half marathon ही अल्ट्रा हाफ मॅरेथॉन म्हणली जाते because of this track, कारण कोणी थोर व्यक्तिमत्व गुड्डू भैया यांनी म्हणलेलंच आहे, व्यसन का शौक तो टेक it मौत, बाहर चलो हमारे संग, जंगल कितना ब्युटिफुल है, आपल्या इथं डोंगर कितना ब्युटिफुल है.
मी कालच विचार विचार करत होतो की असं जगाच्या पाठीवरती अनेक मॅरेथॉन आपण पाहायला आपण प बघतो, पण हिल मॅरेथॉन एकमेव अशी मॅरेथॉन आहे, म्हणजे खास करून आपली kaasची सातारची, की ही डोंगरावरची मॅरेथॉन आहे.
तर आपली मॅरेथॉनचा track will start from सा पोलीस परेड ग्राउंड.
आणि बाकीच्या तर काय
सुरुवात करता शंभर मीटर नंतरच एक एलिव्हेशन लागतं, प्लेस टू पोहई नाका.
फ्लॅट सर्फेसवरती असतात आणि ठिकठिकाणून जे लोकं येतात, लोकं सहभागी होतात, लोकांची स्पॉन्सरशिप मिळते आणि त्यातूनच ह्या संपूर्ण
बरेच लोक त्यालाच बघून घाबरतात आणि म्हणतात राहू दे, मी जातो आपलं पोहई नाक्याला पोचलो की चंद्रविलासमध्ये जाऊन नाश्ता करून घरी पोचतो.
हिल मॅरेथॉनचं जास्तीत जास्त हे व्हावं,
पण नाही, सातारा हिल मॅरेथॉन तिथं तर सुरुवात आहे. तिथून आपण पुढं पोचतो वर वरती नगरपालिकेच्या मार्गे आपण समर्थ मंदिर क्रॉस करून बोगद्यापर्यंत जातो.
लोकांनी लोकांचं करिअर जेव्हा आपण परस्यू करतो किंवा एखादा आपण आयुष्यात एम बघतो, त्यावेळेस आपलं आपली प्रकृती चांगली असली तरच तो आपला आयुष्यातला आपण एम हासिल करू शकतो.
तिथपर्यंत सगळं चांगलं आहे, त्याच्यानंतर तर खरी मजा आहे. तिथंच आपण खरा एलिव्हेशन चालू होतं. पहिल्यांदा आपण वॉटर स्टेशनच्या पॉवर हाऊसपर्यंत जातो.
आणि त्यामुळे शक्ती आणि युक्ती, युक्ती आपल्या जे काय आपलं हे असतं, शक्ती जर पाहिजे आणि शक्ती आपलं फिजिकल फिटनेसमधनं मिळते.
पॉवर हाऊसपासून निवांतकडे बघितलं की असं वाटतं आता खरंच जायचंय का आपण थांबूया कुठेतरी. पण नंतर उजवीकडे वळून पाहिलं की दिसतं की सातारा किती निसर्गरम्य आहे.
आणि जास्तीत जास्त जेवढे हे ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी होतात, अजूनही ह्या पुढच्या वर्षी देखील जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, याचा संपूर्ण फिटनेस आपलं चांगलं ठेवावं आणि जास्तीत जास्त प्रगती करावी, एवढीच हिल मॅरेथॉनच्या संपूर्ण ग्रुपच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा आहे.
डोंगर, झाडी, हॉटेल सगळं समोर दिसतं. आणि आणखी परत एक होलून येतो. समर्थ मंदिरचा आता लाईव्ह क्लिप मिळतोय आपल्याला. पहिला रनर पाहिले दरेकर दिसत आहेत. पहिला रनर समर्थ समर्थ मंदिर क्रॉस करत आहे. त्याच्यानंतरच खरा ऍक्च्युली चॅलेंजेस.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.